चारशे वीस रुपये पासून स्टार्ट है, वीस रुपये पासून स्टार्ट है।
चारशे वीस. ओके.
शॉर्ट कम से कम दो सौ डिजाइन है।
आणि स्टार्टिंग प्राइस काय असेल सर?
इसमें सिक्स नाइन्टी फाइव से स्टार्टिंग है, जो शॉर्ट साइज है।
अच्छा, ओके.
उसमें लो कमी रेंज से पाहिजे तो साठ रुपये पासून।
सर्वात पहिल्यांदा लोकेशन बघून घेऊया. रविवार पेठेमध्ये रांका ज्वेलर्सकडून येणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याने गुलाबचंद छतरंजी ज्वेलर्स शेजारी भगवती इमिटेशन ज्वेलरी या शॉपला आज आपण भेट दिली आहे. नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भगवती इमिटेशन ज्वेलरी या होलसेल शॉपला भेट दिलेली आहे. आज आपण वन ग्रॅम फार्मिंग ज्वेलरी घेऊन आलेलो आहोत. या नमस्कार सर, आज तुम्ही काय व्हरायटी घेऊन आला आहात आणि आपल्या प्रेक्षकांना काय सांगताल?
नमस्ते, ये अपन वन ग्राम की ज्वेलरी लेके आए हैं, फॉर्मिंग ज्वेलरी जो बोलते हैं ना, वो आइटम है। इसमें ये देखो एक्सक्लूसिव ये क्वालिटी है, ये आप देख सकते हैं इसका पट्टा वगैरह। ये अपनी खुद की मैन्युफैक्चरिंग आइटम है। इसमें एकदम डिफरेंट आपको डिजाइन वगैरह मिलेंगे, ये देख सकते हैं आप। ये ये शॉर्ट भी है ट्वेंटी इंच का,
ओके
इसमें थर्टी सिक्स भी है, थर्टी फोर भी है।
ओके,
फिर अपन ये लेके आए काठिया डिजाइन बोलते हैं इसको, काठिया डिजाइन बोलते हैं इसको।
वाव.
ये आप देख सकते
आता हे जे डिझाईन सगळ्या नवीन आलेल्या आहेत ह्या आत्ताच्या सीझन मध्ये नवीन आहेत ह्या.
हैं, ये मार्केट में आपको देखने को नहीं मिलेगा, ये सब चीज अलग है, एकदम डिफरेंट आइटम जो बोलते हैं ना, अनकॉमन।
वाव,
चेन है,
हे डमरू चेन आता पहिल्यांदाच आले बरोबर ना सर?
हाँ जी,
आणि याला पण हे बघा इथं असं चार पदरी असल्यामुळे खूप सुरेख दिसतं. लांबून दाखवते तुम्हाला मी आणि परफेक्ट वाटतं एकदम डमरू मध्ये.
थर्टी सिक्स की हाइट है, कोली पट्टा।
ओके, पोलीपट्टा हो, जवळून दाखवते याची डिझाईन म्हणजे तुम्हाला समजून येईल. हे बघा असं मध्ये असणार आहे आणि परत ती कंटिन्यू तशीच डिझाईन होते. मागच्या बाजूला ब्लॅक कलरची पोत येते. सुंदर व्हरायटी आहे बघा एकदम.
इसमें देखिए ये जो पट्टी है, इसमें अगर आपको पेंडेंट चाहिए तो पेंडेंट भी मिलेगा, वाटी चाहिए तो वाटी पण है।
ओके, हे बघा हे असं, वाव, हा मस्त वाटतं एकदम.
पिंजरा काम है पूरा, और इसकी शाइनिंग आप कस्टमर को दिखा सकते हैं, देखिए प्रॉपर शाइनिंग है, एकदम गोल्ड जैसा टेस्ट है इसका। फिर एक चेन पट्टी जो बोलते हैं, चेन पट्टी का काम है इसमें।
ओके, हे कडेनी,
ये पिं ये देखिए ये पिंजरा था, ये चेन पट्टी है
ओके, याला कडेनी चेन येतात म्हणून चेन पट्टी म्हटलं जातं.
हो। आणि वाटी भी आप देख सकते हैं, वाटी का क्वालिटी वगैरह फिनिशिंग है।
तुम्हाला दाखवते, एकदम छान आहे.
ये बाहर की डिजाइन रहती है, जो अरबी की वगैरह डिजाइन रहती है ना, अरब देश की, वो टाइप की डिजाइन है।
हा हा, खूप छान आहे.
देखिए
आणि इथे जो हा पॅटर्न आलेला आहे ना, हा बघा किती सुरेख दिसतो. त्यामुळे एकदम वेगळी डिझाईन तुम्हाला बघायला मिळणार आहे.
अरबी डिजाइन है ये।
शॉपमध्ये ठेवला ना तर माल लवकरात लवकर संपणार अशा पद्धतीचा आहे. प्रत्येक डिझाईन मध्ये यांनी काहीतरी वेगळं केलेलं आहे. आता इथे बघा हे वेगळं आहे, इथे हा पॅटर्न त्यांनी कॉम्बो केलेला आहे, त्यामुळे दिसायला एकदम छान दिसतं मंगळसूत्र.
फिर ये देखिए काठियार पट्टी है,
वाव,
ये सब हैंडमेड आइटम रहती है।
खूपच छान आहे ही डिझाईन. वा, ही ते बघा इथे एकदम सुरेख.
इसमें अपने पास कम से कम दो सौ डिजाइन है।
ओके, आणि स्टार्टिंग प्राइस काय असेल सर?
इसमें सिक्स नाइन्टी फाइव से स्टार्टिंग है, जो शॉर्ट साइज है.
अच्छा, ओके.
उसमें लॉन्ग जैसे जैसे साइज बढ़ेगा या ब्रॉडनेस बढ़ेगा तो वो प्राइस अलग अलग रहता है. बारह सौ तेरह सिक्स नाईन्टी फाय पासून स्टार्ट आहे ते बाराशे पंधराशे पर्यंत आहे.
सहाशे किती म्हणाला तुम्ही? अच्छा, ओके. बदलणार आता ह्याच्यात बघा पूर्ण.
आता हे हँडमेड आयटम आहे, ते थोडं महाग पडतं.
हे बघा, दिसायला आणि हार पण खूप सुरेख आहे.
ये
हे बघा,
ये लॉंग साईज आहे, शॉर्ट पाहिजे तर शॉर्ट पण आहे, लॉंग पण आहे. आणि हो हो तीन पदर, चार पदर, दोन पदर असं वेगळं वेगळं पडतं.
याच्यामध्ये पदर वगैरे वाढतात का काही खाली? ओके, हे बघ.
हे लॉंग साईज आहे, फुल साईज आहे, तुम्ही बघू. आणि ह्यामध्ये आठशे रुपये पासून स्टार्ट आहे अठराशे पर्यंत फॉर्मिंग.
ओके, जसे ओके ओके,
आणि हे जे प्लेटिंग आहे ते हेवी प्लेटिंग आहे, म्हणजे साधे प्लेटिंग नाही. साधे प्लेटिंग पाहिजे तर साधे प्लेटिंग अजून स्वस्त पडतं, ते ऑर्डर द्यावं लागतं तुम्हाला. बारा बिंदास बिंदास गॅरंटी आहे एक वर्ष.
पण आपण याची गॅरंटी देऊ शकतो आपल्या क्लायंटला. ओके, फक्त
नेकलेस
खूप सुरेख आहे बघा.
याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे बघा, दोनशे तीनशे डिझाईन्स आहे वेगळे वेगळे.
हे किती क्यूट डिझाईन, एकदम लहान डिझाईन सुद्धा आहे, नाजूक ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी. हे बघा, आपल्याकडे बॉक्स टू बॉक्स असतात, प्रत्येक व्हरायटी वेगळी असते आणि क्वांटिटी मध्ये याच्यामध्ये रेंज खूप कमी आहे ना सर?
हो, फोर हंड्रेड पासून स्टार्टिंग है.
काय स्टार्टिंग रेंज आहे? फक्त चारशे रुपयापासून. बरं, याला याच्यासोबत त्यांनी आपल्याला असे कानातले दिलेले आहेत प्रत्येक. किती सुरेख आहे बघा. ही जी पट्टी आहे ना, ही जाड घेतलेली आहे. थोडस ज्यांना ब्रॉड मंगळसूत्र आवडतं त्यांच्यासाठी. जर
वाले को चाहिए कि कम रेंज में मेरे पास सेल होता है और कम रेंज के आइटम चाहिए तो मैं पॉलिश करके भी देता हूँ कम रेंज में.
अच्छा अच्छा, डिझाईन थोडी वेगळी असणार का ती?
वो अपने को नाही, डिझाईन सेम येणार आहे पण पॉलिश म्हणजे एकदम वेगळं लाईट पॉलिश येणार आहे आणि लो रेंज मध्ये येणार आहे, कमी रेंज मध्ये.
हा, वेगळं राहणार थोडं. ओके, अच्छा,
दोनशे तीनशे रुपयाला फरक पडते एक पीसला, पण तसे गॅरंटी वॉरंटी काहीच नाही.
ओके, पण त्याची गॅरंटी वगैरे नाही देता येणार. ओके ओके,
एक क्वालिटी जे आहे ते प्रीमियम क्वालिटी आहे, म्हणजे एक एक वर्ष दोन दोन वर्ष वापरले कस्टमर तर कंप्लेंट नाही येणार आहे.
अगदी सोनाराच्या दुकानात वन ग्रॅम गोल्ड शॉप मध्ये जरी तुम्ही विक्रीसाठी ठेवलं तरी चालू शकेल अशी व्हरायटी आहे ही.
आता हेच तुम्ही बघा ना पट्टी, हे पट्टीचे फिनिशिंग बघा तुम्ही, ते कमी रेंजमध्ये हे फिनिशिंग नाही येणार आहे, हे पॉलिश नाही येणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. इथं मॅट आणि ग्लेज मध्ये फरक आहे, मीनाकारी काम मध्ये फरक आहे.
हा, तर त्रास पण दिला तर एकदम हेवी काम केलेलं.
खूप सुरेख आहे बघा. पेंडंट मध्ये तुम्हाला दाखवते, रिअल गोल्ड सारखं फील येणार आहे, समजणार पण नाही.
हे दुकानदार कसं एक वर्ष गॅरंटी पण दिलं ना ते खराब नाही होत.
ओके
आणि रेग्युलर घेतलं तर रेग्युलर मध्ये थोडं मी दाखवतो, एक सॅम्पल पण आहे आपल्याकडे.
ओके. आता इथं सरांनी हे कमी प्राइस वाले पण दाखवलेत बघा, झूम मध्ये दाखवते तुम्हाला.
हे बघा, हे पण हे पण वन ग्रामच आहे, फॉर्मिंग आहे, पण हे कमी रेंजमध्ये.
ओके, कमी रेंज मध्ये आहे.
याच्यापेक्षा तुम्हाला तीनशे तीनशे रुपयाला फरक पडणार आहे, पण तशी क्वालिटी नाही.
ओके, फिनिशिंग मध्ये फरक पडतो.
हे बघा तुम्ही फिनिशिंग बघू शकता, दोन्ही वेगळे दिसणार आहे.
हे बघा, कॅमेरा तेवढं कळून नाही, तुम्ही प्रत्यक्षात आला ना की कळून येईल. हे जास्त पिवळं दिसतं आणि हे सोन्यासारखं फिनिशिंग दिसतं.
हे बघा, हे चार चारशे पाचशे रुपयाला पण भेटेल तुम्हाला.
इथे येईल बघा समजून. हे बघा, म्हणजे हे सुद्धा दिसायला चांगलं आहे, फक्त ह्याची तुम्ही गॅरंटी देऊ शकत नाही. जर तुमच्या इथं बजेट कमी असलेलं गिराईक येत असेल तर तुम्ही असं पण मंगळसूत्र इथं घेऊन जाऊ शकता. परंतु फक्त एकच आहे, ह्याची तुम्हाला कमीत कमी पंधराची क्वांटिटी घ्यावी लागेल आणि पंधराची क्वांटिटी घेऊन ऑर्डर अगोदर प्लेस करून जावं लागेल, तेव्हा तुम्हाला ही जी व्हरायटी आहे ही कव्हर करता येणार आहे. ही व्हरायटी आपल्याकडे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे, तुम्ही कधीही या किती प्रमाणात घेऊन जाऊ शकता. आता हे बघा प्रीमियम क्वालिटी मधली व्हरायटी तुमच्या समोर आहे. प्रत्येक व्हरायटी वेगळी असणार आहे. बघा पान जे आहे हे किती सुरेख आहे, खड्यांचं काळ असतंय बघा, पूर्ण पट्टीमध्ये डोरलाईन वेगळी असणार आहे. तुम्हाला किती दाखवलं तरी बघण्याची इच्छा वाढतच जाईल, इतकी सुरेख डिझाईन आपल्या इथं आहे. आणि ही डिझाईन आपल्या इथं प्रत्येक वेळेस चेंज होत राहते, तर तुम्ही ही व्हरायटी कव्हर करण्यासाठी लवकरात लवकर शॉपला भेट द्या. बघा सरांनी ही पण डमरूमध्ये इथं त्यांनी खड्यांचा वापर केलेला आहे, पट्टी डिझाईन आहे, खूप सुरेख दिसतात हे डिझाईन्स वेअर केल्यानंतर.
पेंडेंट भरपूर वैरायटी, एक बार शॉप पे विजिट करेंगे तो आपको पूरा वैरायटी मतलब कलेक्शन देखने को मिल जाएगा.
आता आपण टेम्पल वन ग्रॅम मध्ये कव्हर करतोय, यामध्ये पण आपल्याकडे खूप सुंदर सुंदर डिझाईन आलेले आहेत. अगोदर हा आपला होलसेल व्हिडिओ आहे हे लक्षात ठेवा. ज्यांचं शॉप आहे किंवा त्यांचा घरगुती बिझनेस आहे, जास्त प्रमाणात तुम्हाला माल खरेदी करायचा असेल तर वर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. जो माल खरेदी करायचा आहे तो पाच हजाराच्या पुढे खरेदी करायचा आहे. व्हरायटी आपल्या पुढे आता मी कव्हर करते बघा, one gram gold temple design मध्ये प्रीमियम क्वालिटी असणार आहे. याची तुम्ही आपल्या क्लायंटला गॅरंटी देऊ शकता एक वर्षाची पॉलिशिंगची. तर
मला मार्केटमध्ये कुठे पण बघायला नाही भेटल.
एकदम सुरेख आहे बघा, हलकी फुलकी आणि दिसायला एकदम भरगच्च अशी डिझाईन आहे,
लाइट वेट और कॉपर से मटेरियल है और छत्तीस इंच है, थर्टी सिक्स इंच.
मस्त.
आणि हे आपल्या रेग्युलर डमरूमध्ये,
ओके, हे
हो डमरूवाले रेग्युलर आयटम. आणि हे बघा पट्टीमध्ये नवीन आलं ते चार पत्री, त्याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन आहे, पन्नास साठ डिझाईन आहे.
चार पदरी झूम मध्ये दाखवते. ओके, हे जे आहे ना हा पॅटर्न नवीन आलेला आहे फुलांचा वगैरे
हे बघा हे पण नवीन आहे.
पट्टीमध्ये, त्यामधलाच आहे.
हे जे दाखवतो तुम्हाला सगळं नवीन आयटम आहे, फक्त हे रेग्युलर आयटम आहे डमरूवाले.
ओके, डमरू आयटम आवडतोच म्हणून तो ठेवावा लागतो दरवेळेला. पण आता हा बघा, हा दोन आहे कोळी डिझाईन मधला कॉम्बो करून आलेला आयटम आहे. यामध्ये बघा तुम्हाला पट्टी जरा कमी ह्याची हवी असेल तर तीन पदरी आहे, चेन मध्ये पण आहे.
चेन मध्ये पण आहे
झूम मध्ये घेते जरा, हे बघा चेन मध्ये आलेली आहे. इथं थोडीशी ब्रॉड मध्ये हवी तर ब्रॉड मध्ये आहे. सगळ्यांना पॅन्डन वाट्या सगळे वेगवेगळी व्हरायटी असणार आहे. ही थोडी पट्टी डिझाईन आहे, हे बघा त्यामध्ये तुम्ही हा पिंजरा डिझाईन सारखं केलेलं आहे इथे, आणि हा पॅटर्न इथं कव्हर हे असं
हे पट्टी जाड पट्टीमध्ये.
दिसेल एकदम सुरेख दिसतं. त्यानंतर हा पण पॅटर्न, यामध्ये बघा इथे तुम्हाला काहीतरी युनिक बघायला मिळालंय. हिरवे आणि लाल मणी आहेत, सुंदर दिसतं. हा पण पॅटर्न बघा,
हे क्रिस्टल मध्ये नवीन आले ते पॅटर्न आहे.
वा मस्त आहे. तुम्हाला काहीतरी युनिक हवं असेल ना तर तुम्ही शॉपवर हे पण पॅटर्न कव्हर करू शकता. याच्यामध्ये पण त्यांनी सुंदर असं डिझाईन केलेली आहे कॉन्ट्रास्ट कलर मध्ये.
चारशे वीस रुपये पासून स्टार्ट आहे, वीस रुपयापासून स्टार्ट आहे.
चारशे वीस. ओके
शॉर्ट लॉंग जसं साईज म्हणजे वाढते ते रेट पण वेगळे वेगळे होणार आहे,
ओके, यामध्ये आपल्याकडे शॉर्ट आणि लॉंग दोन्ही व्हरायटी असणार आहे.
दोन्ही व्हरायटी.
ओके
आणि डिझाईन पण वेगळी वेगळी, पट्टी पण वेगळी वेगळी, रेंज वेगळी वेगळी सगळे.
ओके, आपण स्टार्टिंग प्राइस सांगतोय, यानंतर प्राइस आपली वाढत जाणार आहे आणि व्हरायटी प्रत्येकाची वेगळी आहे. आता तुम्हाला इथे बघा हा पिंजरामध्ये पॅटर्न झूम मध्ये दाखवते. हा बघा इथे पिंजरा आहे, हा डमरू सारखा आहे आणि इथे क्रिस्टल वर्क केलेलं आहे. म्हणजे पूर्ण मिक्स मॅच करून हे मंगळसूत्र डिझाईन केलेलं आहे. तर काही लाईट वेट आहे, तुम्हाला म्हणजे फंक्शनल पण लाईट वेट लागतात त्यांच्यासाठी आहे. आणि वन ग्रॅम गोल्ड आपण टेम्पल डिझाईन मध्ये कव्हर करतोय. तर हा पण पॅटर्न खूप सुरेख आहे.
हे नवीन पॅटर्न आहे डमरू मध्ये, हे क्रिस्टलचे काप पण आहे
वा ओके, हे बघा.
आणि कानातलं पण आहे तुमच्यासोबत कॉम्बो केलेलं.
अच्छा, म्हणजे कॉम्बो केलेला आहे आपण. परत एकदा मॅचिंग काही घेण्याची गरज पडणार नाही. याला असे गोल बटन सारखे कानातले आहेत आणि प्रत्येकाची डिझाईन वेगळी असणार आहे.
टेम्पल मध्ये चोकर पण भेटेल हे बघा,
चोकर पण आहे. ते बघा, हे पॅटर्न किती सुरेख दिसत आहेत.
चोकर मध्ये पण भरपूर व्हरायटी आहे बघा.
चोकर काय स्टार्टिंग प्राइजेस वर आपल्या इथं?
चोकर सिक्स्टी रुपीज पासून स्टार्ट आहे, अडीचशे तीनशे पर्यंत आहे.
अच्छा, अडीचशे तीनशे पासून साठ रुपयापासून चालू आहे.
जसं क्वालिटी क्वालिटी वेगळे वेगळे.
ओके
प्रीमियम घेतलं तर अडीचशे तीनशे पासून स्टार्ट आहे, रेग्युलर घेतलं तर साठ रुपयापासून स्टार्ट आहे, स्टार्टिंग आहे होलसेल रेट.
ओके, साठ रुपयापासून चालू आहे. बाहेर बाहेर शॉपमध्ये होलसेलमध्ये घेतलं तरी ऐंशी रुपयापासून चोकर चालू आहेत.
आणि
आपल्या इथं साठ रुपयापासून चालू आहे आणि तिथनं पुढे व्हरायटी वाढत जाते. साठ रुपयाला सगळे मिळत नाहीयेत, बॉक्समध्ये सगळे मिक्स असतात. तर तुम्हाला फक्त व्हरायटी दाखवण्यासाठी मी एक दोन बॉक्स वर काढले आहेत, व्हरायटी दाखवलेली आहे. आजची व्हरायटी तुम्हाला कशी वाटते ते नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे पुढली जो व्हिडिओ आहे मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत घेऊन येईल.
आणि हे जे रेट आहे ते सगळे होलसेलसाठी आहे, जे पाच हजारच्या पुढे माल घेते त्यांच्यासाठी हे माल आहे आणि रेट आहे
ओके, अच्छा, कंपल्सरी पाच हजाराचा माल खरेदी करायचा आहे.
पाच हजारचा माल घ्यावा लागतो.
आणि आपण शॉपच्या फर्स्ट फ्लोअरवर आलेलो आहोत आणि आपल्या डाव्या हाताला आपण कॉस्मेटिक विभाग बघत आहोत. यामध्ये सगळ्या प्रकारचे मेकअप रिलेटेड साहित्य, यासोबतच पार्लरसाठी लागणारे बरेच साहित्य इथे आहे. नेल आर्टचे आहेत, फेशियल किट आहे, परफ्यूम विभाग वेगळा आहे. यासोबतच बांगड्यांचं सगळ्यात मोठं दालन आपल्या इथे आहे आणि टिकली विभाग पण आहे. एका शॉपमध्ये तुम्हाला जे काही विक्रीसाठी ठेवायला लागतं ते सर्व साहित्य एकाच छताखाली या शॉपमध्ये उपलब्ध आहे. मीनाकारी काम केल्यासारखं दिसतंय बघा त्याच्यावर. हे बघा, हे असे असणार आहे. सुंदर व्हरायटी आहे. आणि रेंज आपली काय स्टार्टिंग पासून आहे?
इसमें दस रुपये से स्टार्ट है, दहा रुपये, बारा रुपये, वीस रुपये,
दहा रुपयापासून चालू आहे.
आणि यामध्ये तुम्ही असे एक बॉक्स घ्यायचा आहे, सिंगल मिळणार नाहीये. तुम्हाला असं वाटेल मॅचिंग साठी तर बिलकुल नाही, तुम्हाला घ्यावं लागेल अखंड पीस. पाच हजाराची आपल्याला कमीत कमी खरेदी करायची आहे. त्या ठेवल्या ना रेंज पण कमी असते, त्यामुळे या बांगड्या खपायला सुद्धा अगदी सोयीस्कर जातील. मॅचिंग मध्ये लेडीजला घ्यायला बऱ्या पडतात. स्टार्टिंग प्राइस असेल सर?
इसमें सिक्सटी रुपीज से स्टार्टिंग है. बघा, जयपुरी डिझाईन है.
वा, ते दाखवलं ना, अंदाज येतो तुम्हाला. मोती आणि अशा प्रकारे क्रिस्टल वापरले. यामध्ये पण खूप सुरेख दिसतंय, दिसताना एकदमच गोड दिसतात. हा बघा पॅटर्न एकदम सुरेख आहे. यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे?
याच्यामध्ये नाईन्टी फाय पासून स्टार्टिंग आहे, पासून स्टार्टिंग.
पंच्याण्णव रुपये फक्त, पंच्याण्णव रुपयापासून. म्हणजे तो आहे ना, हा पूर्ण रखाना या पॅटर्नच्या बांगड्यांमधला आहे आणि प्रत्येक पॅटर्न वेगळा असणार आहे आपल्याकडं.
ते भरपूर व्हरायटी आहे. आणि कोणाला टू टोन पाहिजे, टू टोन पण आहे.
ओके,
होता डेली वापरले तरी पण चालेल, पाणीमध्ये पण यूज करू शकता ते बांगडे.
हो का?
हो,
अरे बापरे, हे बघा, म्हणजे हे तुम्हाला क्लायंटला सांगता येईल. व्हरायटी अगदी बेंटेक्स सारखी वाटते, वन ग्रॅम गोल्ड सारखी वाटते बघा.
बांगडे पाहिजे ब्रेसलेट सारखी पण आहे.
वा, हे बघा, याच्यावर बघा अशा प्रकारची डिझाईन आहे, मस्त डिझाईन आहे ही पण. याची काय स्टार्टिंग प्राइस येणार सर?
त्याच्यामध्ये वन ट्वेंटी पासून स्टार्ट आहे.
वन ट्वेंटी पासून. हे दिसायला पण एकदम सोबर दिसतंय,
हो, आणि एक पॅटर्न पण जे आहे ते वेगळा पॅटर्न आहे,
एकदम वेगळा युनिक पॅटर्न आहे बघा, कड्यासारखं आहे. तुम्ही एक एक बांगडी जरी वापरली तरी तुम्ही नाही का, आणि याला पॉलिशची पण गॅरंटी येते.
फुल लॉंग लास्टिंग चालतं ते. हे बघा, एक कुंदन मधलं पाच सहा डिझाईन याच्यामध्ये.
हे बघा, हा बघा आहेत आपल्याकडे. ओके, हे मागं जो तुम्ही सेक्शन बघताय ना, हा पूर्ण सेक्शन आपला बांगड्यांचा सेक्शन आहे. आणि म्हणजे तुम्ही जर मंगळसूत्र खरेदी केली तर यानंतर तुम्ही ही बांगड्यांचा सेट सुद्धा खरेदी करू शकता. फक्त आपल्या शॉपमध्ये आल्यानंतर एकच रिक्वायरमेंट आहे, तुम्हाला होलसेल खरेदी करायची आहे, किरकोळ खरेदी उपलब्ध नाही.
हे अमेरिकन डायमंड मध्ये
वा मस्त, एकदम सुरेख.
एडी स्टोन्स.
हे बघा, इतकं गोड दिसते ही बांगडी. हे बघा, रोज गोल्ड मध्ये एकदम सुरेख बांगड्या आहेत. ह्या बांगड्या तुम्ही शॉपवर ठेवल्या तर ह्या क्लायंट लगेच घेणार आहे. आणि ह्यांची स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
अमेरिकन डायमंड मध्ये दोनशे पंचवीस पासून स्टार्ट आहे.
अच्छा, कारण की हे ओरिजिनल अमेरिकन डायमंड आहे, क्रिस्टलचा आहे, प्लास्टिकचा नाहीये. हे काय रेंज असणार आहे वन ग्रॅमची?
हे फोर हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे.
चारशे पासून चालू आहे. विक्री रेट आहे, एकदम ट्रेडिशनल पॅटर्न आहे.
त्याच्यामध्ये कमी रेंजचे पाहिजे तर साठ रुपये पासून स्टार्ट आहे.
अशामधनं बेंटेक्स, बेंटेक्स पॅटर्न, वा मस्त, एकदम छान.
हो, बेंटेक्स
रजवाडीमध्ये काय स्टार्टिंग आहे सर आपल्या इथं?
इसमें वन फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
एकशे पन्नास पासून सुरुवात आहे. बघा किती गोड वाटतो पॅटर्न हा, एकदम युनिक आहे.
आणि वेल्वेटमध्ये पाहिजे तर वेल्वेटमध्ये सगळे कलर अवेलेबल आहे.
ओके, वेल्वेट मध्ये का कसा बसतो आपला बॉक्स?
हे वेगळे वेगळे एकशे ऐंशी पासून स्टार्टिंग आहे ते अडीचशे तीनशे पर्यंत वेगळे क्वालिटी भरपूर.
हम्म याच्यात पण क्वालिटी असते का?
हे बघा ना इथे, हे बघा ना कलेक्शन.
अच्छा, हे वेल्वेटच आहे पूर्ण.
हे बघा, ये सगळं वेलवेट है, वरती पण इथे पण आहे बघा. पर आया तो कहीं पे जाने की जरूरत नहीं, नैपकिन भी अवेलेबल है.
अच्छा, स- खरंच आपल्या इथे सर्व व्हरायटी आहे, त्यामुळे टेन्शनचं काहीच काम नाही, सगळ्या व्हरायटी आहेत. कॉस्मेटिक मध्ये पण सगळं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हरायटी आवडली असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ज्या लोकांना तुमच्या घरामध्ये अशा प्रकारचा बिझनेस सुरू करायचा आहे किंवा सुरू केलेला असेल त्यांना आपला व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे त्यांना बिझनेससाठी मदत होईल.
मॅडम इंटरव्ह्यू देंगे.
नमस्कार दीदी, अं, तुमचं शॉप कुठे आहे?
नमस्कार. फलटणमध्ये आहे.
फलटणमध्ये आहे. तुम्ही फलटणवरनं पुण्याला येताय खरेदीला, तर तुम्हाला परवडतं का इतक्या लांब येऊन खरेदी करायला?
हो. हो हो बरोबर.
या बिझनेसमध्ये फायदा आहे का?
खूप फायदा आहे महिलांसाठी, खूप छान ऑपॉर्च्युनिटी आहे, करायला पाहिजे त्यांनी व्यवसाय हा.
अच्छा, ओके. आणि जास्त
खूप खूप सगळं इथं भेटतंय, कशाला मुंबईला जायचंय.
हा बरोबर आहे. <laughs> Thank you दीदी.